भारत अमेरिका यांच्यातील व्यापार कराराच्या थांबलेल्या वाटाघाटींना आता नवा बूस्टर डोस मिळालाय. काल परवापर्यंत भारतावर जोरदार टीका करणारे ट्रम्प आज अचानक भारताशी मैत्रीचा राग आळवू लागलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींशी येत्या काही दिवसात संवाद साधण्याची भाषा करू लागलेत. त्याला भारतानंही अर्थात सकारात्मक उत्तर दिलंय. पण एकेकाळी मोदी आणि ट्रम्प यांच्या मैत्रीची चर्चा जगभरात होती. आता मात्र दोघांची मैत्री सोशल मीडियावर एकमेकांची स्तुती करण्यापुरतीच उरलीय का असा प्रश्न विचारावा लागतोय.
ट्रम्प वरमले. मी इथे आनंदाने जाहीर करू इच्छितो की भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापारी कराराविषयीच्या वाटाघाटी पुन्हा सुरू झाल्या आहेत. मी माझे मित्र प्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी येत्या काही आठवड्यात बातचीत करण्यासाठी उत्सुक आहे. कराराच्या बाबतीतल्या सगळ्या अडचणींवर मात करून वाटाघाटी लवकरच यशस्वी होतील याची मला खात्री आहे. भारताची अर्थव्यवस्था मृत अर्थव्यवस्था आहे. रशिया आणि भारत हे चीनच्या अंधकारमय गर्तेत आम्ही गमावले. ही आणि अशी भारताला कमी लेखणारी अनेक विधानं केल्यावर अमेरिकेच्या अध्यक्षांना आता उपरती झाली आहे. ट्रम्प यांनी पंतप्रधान मोदींशी बातचीत करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. शिवाय व्यापार कराराविषयी चर्चाही पुन्हा सुरू झाल्याचं म्हटलंय. त्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील उत्तर दिलंय. भारत आणि अमेरिका यांच्यातील मैत्री नैसर्गिक आहे. व्यापार कराराच्या वाटाघाटीतून ही मैत्री आणखी मजबूत करण्याच्या अमर्याद संधी उपलब्ध होतील याचा मला विश्वास आहे. दोन्ही देशांच्या टीम वाटाघाटी लवकरात लवकर संपवून करार यशस्वी करण्याच्या प्रयत्नात आहेत. मी ट्रम्प यांच्याशी बातचीत करण्यासाठी उत्सुक आहे. आम्ही दोन्ही देशांमधील नागरिकांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी काम करत राहू. याआधी ट्रम्प यांनी सहा सप्टेंबरला ट्रूथ या त्यांच्या सोशल व्यासपीठावर भारत आणि अमेरिका संबंध विशेष आहेत असं म्हटलं होतं.
भारताला गमावण्यात तुम्ही कुणाला जबाबदार धरता? तुम्ही याबाबत पोस्ट केली होती.
मला नाही वाटत आपण त्यांना गमावलंय.
I don't think we have, I, you know, I've, I've uh, been very disappointed that India would be buying so much oil, as you know, from Russia.
मी सध्या भारताबाबत निराश झालोय. ते रशियाकडनं भरपूर तेल खरेदी करतात, त्यामुळेच मी त्यांच्यावर पन्नास टक्के टॅरिफ लावलाय. फार मोठी रक्कम आहे ती. पण माझे पंतप्रधान नरेंद्र मोदींसह खूप चांगले संबंध आहेत.
And uh, I let them know that. We put a very big tariff on India, fifty percent tariff, very high tariff.
ते फार चांगले आहेत. ते दोन महिन्यांपूर्वी इथे येऊनही गेले आणि मी त्यांचा कायमच मित्र राहीन. ते चांगले पंतप्रधानही आहेत, फारच चांगले आहेत.
Uh, I get along very well with Modi, as you know.
आम्ही नेहमीच चांगले मित्र राहू.
He's, he was here a couple of months ago.
मला फक्त आता ते जे करतायत ना ते काही आवडलेलं नाही. भारत आणि अमेरिका यांच्यात एक वेगळे आणि चांगले संबंध राहिलेत आणि त्या संबंधांबाबत चिंता करण्याची गरज नाही.
I always will. I'll always be friends with, with Modi. He's great prime minister.
आता सध्या आम्ही थोडे नाराज आहोत, इतकंच.
He's
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांच्यातील ही जवळीक फेब्रुवारी महिन्यातील आहे. पण फेब्रुवारी ते सप्टेंबर हा कालावधी जवळपास आठ महिन्यांचा आहे. या आठ महिन्यात अमेरिका आणि भारत यांच्यातील संबंधांचा बाज पूर्णच बदलून गेलाय. जून महिन्यापर्यंत सारं काही व्यवस्थित सुरू होतं, पण मे महिन्यातलं ऑपरेशन सिंदूर आणि त्यात पाकिस्ताननं गुडघे टेकल्यावर ट्रम्प यांनी घेतलेलं त्याचं श्रेय.
आणि भारतानं त्यांना हे श्रेय नाकारणं, त्यामुळे तब्बल पंचवीस वर्षांच्या अमेरिका भारत संबंधात दुरावा निर्माण झाला. त्यातूनच पुढे व्यापार कराराच्या वाटाघाटींनाही ब्रेक लागला. असं असलं तरी भारतानं मात्र कधीही अमेरिकेशी निर्माण झालेल्या दुराव्याचा थेट उल्लेख केला नाही.
हम लोगों ने पहले भी कहा है कि दोनों देशों के बीच में एक एक कॉम्प्रिहेंसिव ग्लोबल स्ट्रेटेजिक पार्टनरशिप है और हम चाहते हैं कि इस पार्टनरशिप को जो मुद्दे तैयार किए गए हमारे बीच में, एक सब्सटैंटिव एजेंडा जिसको बनाया गया है, उस पर काम करके हम इसको आगे ले जाएं। दोनों देशों के बीच में एक आपसी समझ के साथ, दोनों के शेयर्ड इंटरेस्ट के साथ और साथ ही साथ म्यूचुअल रिस्पेक्ट के साथ।
सध्याच्या परिस्थितीत भारतीय औषधं आणि I T सेवा वगळता बहुतांश वस्तूंवर अमेरिकेमध्ये पन्नास टक्के टेरिफ लावला जातोय. हा टेरिफ अस्तित्वात येऊन आता जवळपास महिना उलटलाय. या काळात अनेक देशांनी अमेरिकेशी वाटाघाटी करून टेरिफ कमी करून घेतला, पण भारतानं तसं केलं नाही. भारतावर लावलेल्या एकूण टेरिफपैकी पंचवीस टक्के टेरिफ भारत रशियाकडून कच्चं तेल आयात करतो म्हणून लावला गेलाय. भारतानं तेल खरेदी थांबवली तर पंचवीस टक्के टेरिफ लगेच काढला जाईल असं अमेरिकन धोरणकर्त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. पण भारतानं कुणाकडून काय आणि किती खरेदी करावं हे ठरवण्याचा अधिकार भारताचा आहे आणि जिथे भारताचं हित आहे तिथे कितीही दबाव आला तरी भारताचं हित जपण्याची भूमिका मोदी सरकारनं घेतली आहे. सुरुवातीच्या काळात भारत दबावाला बळी पडेल असं अमेरिकन प्रशासनाचा समज होता, पण भारतानं काहीही न बोलता चीन आणि रशियाशी जवळीक वाढवली आणि त्याचा अमेरिकेच्या धोरणकर्त्यांवर परिणाम झाल्याचं स्पष्ट दिसतंय. शिवाय अमेरिकेतील महत्त्वाच्या पदांवर असणाऱ्या भारतीय वंशाच्या अधिकारी वर्गानंही भारताच्या बाजूनं लॉबिंग केल्याचा हा परिणाम आहे.
डोनाल्ड ट्रम्प यांना हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. कदाचित त्यांच्या सल्लागार मंडळांनी डोनाल्ड ट्रम्प यांना भारताच्या विरुद्ध त्यांनी घेतलेले जे धोरणं आहेत, केलेल्या ज्या घोषणा आहेत, त्याचे कशा पद्धतीचे गंभीर परिणाम हे अमेरिकेच्या आशिया प्रशांत क्षेत्राच्या संदर्भात वरती होऊ शकतात, या संदर्भात कशा पद्धतीने चीनला फायदा होऊ शकतो, चीनचा केवळ आशिया खंडात नाही तर संपूर्ण जगभरामध्ये कशा पद्धतीने प्रभाव वाढू शकतो डोनाल्ड ट्रम्प यांच्या अशा धोरणांमुळे, विशेष करून आयातीच्या धोरणांमुळे, या संदर्भामध्ये खुद्द रिपब्लिकन पक्षाकडनं टीकेचा सूर हा डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात उतरताना दिसतो आहे. आणि त्यामुळे कुठेतरी डोनाल्ड ट्रम्प यांनी आपला जो यापूर्वीचा अत्यंत कडक अशा स्वरूपाचा बाणा होता त्यामध्ये काही प्रकारची नरमाई आणण्याचा ते प्रयत्न करतायत आणि ते कुठेतरी भारताला देखील आता सुचवण्याचा प्रयत्न करतायत की दोन्ही देशांमधले लोकशाहीची मूल्य हे अत्यंत स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे काही असे प्रश्न निर्माण होऊ शकतात पण चर्चेनं त्यातनं मार्ग निघू शकतो आणि म्हणून ते पुन्हा एकदा चर्चेचा प्रस्ताव देण्याचा प्रयत्न करत आहेत.
पंतप्रधान मोदी आणि इतर देशांच्या प्रमुखांचे वैयक्तिक संबंध हा गेल्या अकरा वर्षातल्या भारताच्या परराष्ट्र नीतीचा एक अविभाज्य घटक राहिला. अहमदाबादमधलं नमस्ते ट्रम्प असो की ह्युस्टनमधलं हावडी मोदी, मोदी आणि ट्रम्प या दोघांच्या मैत्रीमुळे भारत अमेरिका यांच्यातील संबंध ट्रम्प यांच्या दुसऱ्या टर्ममध्ये आणखी घट्ट होणं अपेक्षित होतं. पण गेल्या सात ते आठ महिन्यात हे सगळंच बदलून गेलंय. एकेकाळी कधीही फोन उचलून बोलणारे मोदी ट्रम्प आता सोशल मीडियावरील मित्र उरलेत की काय, असा प्रश्न गेल्या चार ते पाच दिवसातल्या घडामोडींवरून पडायला लागलाय. Bureau report, N D T V Marathi.